रात्रीच्या जेवणामध्ये पचायला हलके फुलके आणि हेल्दी असा मी मुगाच्या डाळीची पोळी बनवणार आहे. त्याबरोबर त्याच्याबरोबर खाण्यासाठी Tasty अशी चटणी बनवलेली आहे. त्यामुळे हा ही जी रेसिपी आहे ती अगदी हेल्दी आणि करायला साधी सोपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हिरव्या मुगापासून पोळी बनवण्यासाठी इथे मी हिरवे मूग घेतलेले आहेत, अख्खेच मूग घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर असे मूग नसतील तर अशीच हिरवी साल असणारी मुगाची डाळ असते ना, ती घ्यायची. तर एक वाटी मूग मी इथे पाण्यामध्ये टाकलेले आहेत भिजत घालण्यासाठी. तर आता हे मूग आहे ते मी पाच तास भिजायला ठेवणार आहेत. पाच तासामध्ये हे मूग आहे ते चांगले भिजले जातात किंवा तुम्हाला जर ही सकाळी करायची असेल तर रात्रभर भिजायला ठेवले तरीही चालू शकते. पाच तासानंतर इथे बघू शकता मूग चांगले भिजलेले आहेत, याचा आकारही पहिल्यापेक्षा जास्त झालेला आहे. आता काय करायचं आहे, हे पाण्यातून उपसून काढायचे आहेत आणि आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ही बारीक करायचे आहेत. तर इथे मी सुरुवातीला हे जास्त मूग आहेत ना, तर सुरुवातीला यातले निम्मेच मूग या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. जे आपण मुगाच्या मूग भिजवण्यासाठी पाणी ओतलेलं होतं ना, ते पाणी आपण हे बारीक करताना वापरायचं नाही. तर मी दुसरं पाणी याच्यामध्ये थोडंसं ओतलेलं आहे आणि आता हे मूग आहे ते मिक्सरला फिरवून घेत आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मूग आहे ते बारीक करून घेतलेले आहेत. अगदी इथे मी बारीक पेस्ट नाही बनवली, कारण तर हे मूग आणखी मी याच्यामध्ये टाकून आणखी सर्व मूग एकत्रपणे बारीक करणार आहे. एकदम सर्व मूग या मिक्सरच्या भांड्यात बसत नव्हते, त्याच्यामुळे मी असं सुरुवातीला निम्मे मूग बारीक केलेले आहेत आणि आता राहिलेलेही त्याच्यामध्ये टाकून आणखी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आणि याच्यामध्ये ना इथे मी एक इंच आलं स्वच्छ धुवून त्याच्यावरची साल काढून अशा पद्धतीने कट करून टाकत आहे. कट केलं म्हणजे व्यवस्थित असं या मिक्सरमध्ये बारीक होतात. आणि इथे बघू शकता अशा पद्धतीने ह्या मुगाची चांगली अशी पेस्ट किंवा बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपल्याला आणखी ग पातळ करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जास्त पाणी ओतलेलं नाही, कारण आपण हे मिक्सरला फिरवताना जास्त जर पाणी ओतलं ना तर मिक्सरच्या भांड्यातून बाहेर येऊन जास्त राडा होतो. त्याच्यामुळं मी फक्त मूग बारीक होतील ना त्याच प्रमाणामध्ये याच्यामध्ये पाणी ओतलेलं होतं. आपल्याला जशा पद्धतीने मुगाच्या डाळीची पोळी बनवण्यासाठी कन्सिस्टन्सी हवी आहे ना त्या पद्धतीने याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. मी काय केलेलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ओतलेलं, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जे मूग लागलेले आहेत ना तेही आपला वाया जात नाही. त्याचबरोबर इथे मी या बॅटरमध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
तुम्हाला मूग बारीक करताना याच्यामध्ये जर तिखट मूग पोळी आवडत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची, लसूण टाकू शकता. तर इथे माझी लहान मुले आहेत त्याच्यामुळे मी याच्यामध्ये मिरची टाकलेली नाही. आणि जसं लागेल असं याच्यामध्ये पाणी ओतून बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. तर इथे मी असं वरून पाणी घातलेलं आहे आणि पाणी याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीची थोडीशी पातळ अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बॅटर आहे ते थोडंसं सेट होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. एवढ्या वेळामध्ये आपण काय करायचं आहे, मूग डाळ पोळीबरोबर खाण्यासाठी चटणी बनवायची आहे. त्यासाठी इथे मी तीन तीन चमचे सुक्या खोबरं किसून घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर, पाच सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि दोन चमचे आपलं फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. सर्व मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्हाला तुमच्याकडे जर ओला नारळ असेल तर ओला नारळही वापरू शकता किंवा ओला नारळ नसेल तर असं मी सुका नारळ जसा किसून घेतला आहे त्या पद्धतीने वापरू शकता. त्याचबरोबर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि चटणी बारीक करण्यासाठी इथे मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता ही स्मूथ अशी ही चटणी बारीक करून घेतलेली आहे आणि इथे बघू शकता अशा पद्धतीने अगदी स्मूथ असं ही चटणी बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही अशाच पद्धतीने चटणी खाऊ शकता, पण मी याच्यावरती तडका देत आहे. तर तडका देण्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकलेली आहे, थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत आणि याच्यामध्येच एक चिमूट याच्यामध्ये मी हिंग टाकलेला आहे. आता हा तयार झालेला तडका आपण बनवून घेतलेल्या चटणीवरती टाकून घ्यायचा आहे आणि इथे बघू शकता मस्त अशी Tasty आपली चटणी तयार झालेली आहे. अगदी Tasty ही चटणी लागते. तुम्हीही नक्की एकदा अशा पद्धतीने Tasty चटणी बनवू शकता. आणि इथे बघू शकता चटणी बनवत होते तेवढ्या वेळामध्ये हे मुगाचं डाळीचं बॅटर आहे ना तेही चांगलं सेट झालेलं आहे. आता मूग पोळी बनवून घेऊया. तर इथे मी तवा ठेवलेला आहे, गॅस अजून चालू केलेला नाही आणि तव्याला व्यवस्थित असं तेल लावून घेत आहे. तर इथे मी लोखंडी तव्यामध्ये ही मुगाच्या पोळ्या बनवत आहे. तर व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं म्हणजे खाली चिकटत नाही. आणि गॅस चालू केलेला आहे, तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. आणि आता मी जे बॅटर बनवून घेतलेलं आहे त्याच्यामधलं एक पळी बॅटर याच्यामध्ये ओतलेलं आहे आणि अशा पद्धतीने पोळी बनवून घेत आहे. तर लोखंडी तव्यामध्ये काय होतं, मध्येच फक्त जिथं गॅसची फ्लेम लागते तिथेच फक्त हा तवा आहे ना तो गरम होतो, त्याच्यामुळे मी असे छोट्या छोट्याच मुगाच्या पोळी बनवून घेत आहे. वरच्या साईडनी थोडंसं सुकलं की अशा पद्धतीने मी याच्यावरती तेल लावून घेतलेलं आहे आणि आता ही पोळी आहे ती मी उलटून घेत आहे. तर ही पोळी भाजताना काय करायचं आहे, गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. कमी गॅसवरती ही पोळी भाजली ना अगदी आतपर्यंत भाजली जाते. आणि इथे बघू शकता दोन्ही साईडने व्यवस्थित असं ही पोळी भाजून घेतलेली आहे आणि अगदी छान अशी भाजलेली आहे. इथे बघू शकता किती छान अशा पोळ्या दिसत आहेत. आता मी राहिलेल्या बॅटरपासूनही अशाच पद्धतीने पोळी बनवून घेत आहे. दुसरी ही पोळी टाकताना आपण सुरुवातीला तव्याला तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर जेवढ्या आकारामध्ये आपल्याला पोळी बनवायची आहे तेवढ्या प्रमाणामध्ये बॅटर टाकून अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. शकता अगदी छान अशा या मुगाच्या डाळीच्या पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्हीही एकदा अशाच पद्धतीने नक्की बनवून पहा, तुम्हालाही नक्की आवडतील आणि लहान मुलांना तर इतके आवडतील ना तर ते रोज रोज बनवून मागतील. आणि ही मूग डाळीची पोळी आहे ना याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स असतात, त्यामुळे आपल्याला जर वजन कमी करायचं असेल तर आपण अशा पद्धतीने मूग डाळ पोळी बनवू शकतो. याच्या ही पोळी आहे ती ग्लुटन फ्री असते, त्याच्यामुळे वजन कमी करण्यासाठी खूप जास्त मदत होते. तर इथे बघू शकता इथे मी सुरुवातीला Tasty बनवून घेतलेली Tasty अशी चटणी सर्व करत आहे. त्याचबरोबर इथे मी बनवून घेतलेल्या मूग डाळ पोळी ही सर्व करत आहे. तर मी जेवढं बॅटर बनवून घेतलेलं होतं ना त्याच्यामध्ये सात अशा पद्धतीच्या मूग डाळ पोळी तयार झालेल्या होत्या आणि इथे मी तीन सर्व करून घेतलेले आहेत. बाकीच्या बाकीच्या मूग डाळ पोळी मी करता करता माझ्या मुलांनी मिस्टरांनी खाऊन घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता अगदी छान अशी Tasty आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.